बातमी अमेरिकेतून. अमेरिकेत oscar सोहळा रंगत असतानाच एक दुःखद घटना घडली. oscar विजेता जीन हॅकमन, त्यांची पत्नी आणि त्यांचा कुत्रा त्यांच्या राहत्या घरी मृतावस्थेत आढळले आणि एकच खळबळ उडाली. पाहूया नेमकं काय घडलं.
आपल्या उत्तम अभिनयानं चाहत्यांच्या मनावर अधिराज्य गाजवणारा अभिनेता जीन हॅकमन यांनी जगाचा निरोप घेतला. त्यांचे चाहते शोकसागरात बुडाले, मात्र त्याहूनही दुःख झालं ते ज्या पद्धतीनं त्यांचं निधन झालं त्यामुळे. 95 वर्षीय जीन हॅकमन हे त्यांच्या न्यू मेक्सिको इथल्या राहत्या घरात मृतावस्थेत आढळले. सोबत त्यांच्या पत्नी बेट्सी अराकावा आणि त्यांचा पाळीव कुत्रा यांचेही मृतदेह आढळले. 9 दिवसांपूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचा संशय आहे. oscar पटकावणाऱ्या अभिनेत्याचा संशयास्पद मृत्यू झाल्यामुळे फिल्म इंडस्ट्रीमध्ये खळबळ उडाली आहे. त्यांच्या साफसफाई कर्मचाऱ्यानं जेव्हा दरवाजा ठोठावला तेव्हा त्याला कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. त्यानं याबाबतची माहिती स्थानिक प्रशासनाला कळवल्यानंतर सगळा प्रकार समोर आला. बुधवारी 26 फेब्रुवारीला दुपारी तिघांचे मृतदेह आढळून आले. या प्रकरणी आता तपास सुरू करण्यात आलाय. मात्र त्यांचा मृत्यू नेमका कसा झाला याबाबत अजूनही स्पष्टता नाही. घरात गॅस लीक होऊन त्यांचा मृत्यू झाला का अशी शक्यता पडताळून पाहण्यात आली. मात्र तपासणीनंतर ही शक्यताही फेटाळून लावण्यात आली आहे. तर बेट्सी अराकावा यांच्या मृतदेहाजवळ काही गोळ्या सापडल्याची बातमी समोर आली होती. त्यानंतर ही आत्महत्या असल्याची चर्चाही रंगली होती. मात्र यातही तथ्य नसल्याचं सांटाफे काउंटी शेरीफनं सांगितलंय. तसंच कोणताही घातपात झाल्याचेही पुरावे सापडलेले नाहीत अशीही माहिती मिळतेय. हॅकमन यांचा आठवड्याभरापूर्वीच मृत्यू झाल्याचा संशय आहे. त्यांचं पेसमेकर मशीन 17 फेब्रुवारीपर्यंत चालू होतं अशी नोंद मिळतेय. घरातील मुख्य दाराजवळ हॅकमन यांचा तर बाथरूमजवळ पत्नी बेट्सीचा आणि कुत्र्याचा मृतदेह त्याच्यासाठी बांधलेल्या घरात सापडला होता. तिन्ही मृतदेह अधिक तपासणीसाठी पाठवण्यात आले. त्यानंतरच त्यांच्या मृत्यूचं नेमकं कारण कळू शकेल अशी माहिती शेरीफनी दिली आहे. शुक्रवारी या मृत्यूंबाबत अधिक माहिती देण्यात आली. मृतदेहाजवळ औषधांची बाटली सापडली. या गोळ्या उच्च रक्तदाबाच्या आणि छातीतील दुखण्यावर होत्या. तसंच काही थायरॉइडच्या गोळ्याही सापडल्या आहेत. मात्र अद्याप मृत्यू कशामुळे झाला हे थेटपणे सांगता येत नाही असंही पोलिसांनी स्पष्ट केलंय. यावर अधिक तपास गरजेचा असल्याचंही पोलिसांनी सांगितलंय. जीन हॅकमन हे हॉलिवूडमधील नावाजलेले अभिनेते आहेत. त्यांनी oscarही पटकावलाय. त्यांनी विविधांगी भूमिकाही साकारल्या आहेत. युजिन ॲलन हॅकमन हे त्यांचं खरं नाव. त्यांचा जन्म 30 जानेवारी 1930 रोजी झाला. 1961 पासून त्यांच्या अभिनय कारकिर्दीला सुरुवात झाली. 6 दशकाहून अधिक काळ त्यांची अभिनय कारकीर्द चालली. 2008मध्ये त्यांनी शेवटची भूमिका साकारली. त्यांना 2 oscar, 2दा बाफ्टा पुरस्कार मिळाले. हिरोपासून विलनपर्यंतच्या वेगवेगळ्या भूमिकाही त्यांनी साकारल्या. 1980मध्ये त्यांची भेट पत्नी बेट्सी अराकावा यांच्याशी झाली. बेट्सी अराकावा या शास्त्रीय पियानिस्ट आहेत. जीन हॅकमन यांच्या या संशयास्पद मृत्यूनं एकच खळबळ उडाली आहे. त्यांच्या मृत्यूच्या कारणांचा शोध घेतला जातोय. दरम्यान रविवारी रात्री रंगलेल्या oscar सोहळ्यातही जीन हॅकमन यांना श्रद्धांजली वाहण्यात आली.
जीन कधी लेगसी किंवा वारशाबद्दल नाही बोलायचा. तो म्हणायचा की लोकांनी मला नेहमी चांगल्या कामासाठी लक्षात ठेवावं. तेव्हा मी आपल्या वतीनं त्याला सांगू इच्छितो, मित्रा, तुझी आठवण आम्हाला कायम येत राहील.
जीन हॅकमन यांनी अभिनयातून निवृत्ती घेतली असली तरी त्यांनी म्हटल्याप्रमाणे त्यांचे चाहते त्यांना त्यांच्या चांगल्या अभिनयासाठी कायम लक्षात ठेवतील. त्यांच्या निधनानंतर त्यांच्या चाहत्यांनी, त्यांच्या सहकलाकारांनी त्यांना सोशल मीडियावर आदरांजली वाहिली. 1960 ते 2008 पर्यंत अनेकविध भूमिका साकारून आपल्या अभिनयाची छाप चाहत्यांच्या मनावर सोडून जीन हॅकमन यांनी जगाचा निरोप घेतलाय. मात्र त्यांचं असं जाणंही चाहत्यांचं मन हेलावून गेलंय. Bureau report, NDTV Marathi.